इचलकरंजीमधील डॉक्टर अरुण पाटील यांच्यासह 4 जणांना अटक करण्यात आलेली आहे. त्यांना 7 दिवसांची पोलीस कोठडी न्यायालयानं सुनावलेली आहे. नवी दिल्ली येथील केंद्रीय दत्तक प्राधिकरण विभाग आणि जिल्हा महिला व बालविकास विभाग, जिल्हा बाल संरक्षण कक्ष, बाल कल्याण समिती यांच्या संयुक्त पथकाने त्यांच्यावरती धाड टाकली होती. या हॉस्पिटलमध्ये बेकायदेशीर कुमारी मातांची प्रसूती केली जात असल्याच्या कारणावरून ही धाड टाकण्यात आली होती. कुमारी मातांना 2 लाख रुपये देऊन त्यांच्याकडून बाळाला डॉक्टर पाटील हे विकत घेत त्या बाळाची ते जादा दराने विक्री करत असल्याचा प्रकारही समोर आला आहे. आता प्राथमिक तपासामध्ये 2 बाळांची विक्री केल्याची माहिती समोर आली आहे. हा प्रकार एका पीडित महिलेने दिल्ली येथील केंद्रीय दत्तक प्राधिकरण विभाग आणि जिल्हा महिला व बालविकास विभाग, जिल्हा बाल संरक्षण कक्ष, बाल कल्याण समिती यांच्याकडे तक्रार केली होती. या तक्रारीवरून ही कारवाई करण्यात आलेली आहे. छत्तीसगड व मुंबईमध्ये विक्री केल्याचंही स्पष्ट झालेलं आहे. तर आज महाराष्ट्र शासनाचे वैद्यकीय अधिकारी श्रीकांत सूर्यवंशी आणि कोल्हापूर जिल्हा चिकित्सक अधिकारी यांनी या हॉस्पिटलची पुन्हा तपासणी करून महत्त्वाची कागदपत्र ताब्यात घेतलेली आहेत.
त्यावर लहान मुलांच्या तस्करीबाबत गुन्हा दाखल झालेला आहे. त्यांना काल अटक केली. त्यानंतर आज कोर्टात हजर केलं असता 7 दिवस पोलीस कस्टडी मिळालेली आहे. त्याच्यामध्ये अजून आरोपी निष्पन्न झालेले आहेत आणि लवकरात लवकर त्यांना अटक करण्यात येत आहे.
पथकं कुठल्या कुठल्या गावाला रवाना झाले?
एक नागपूरला पथक रवाना झालेलं आहे आणि एक मुंबईसाठी रवाना झालेलं आहे. 2 मुलं विकलेल्याची प्रथमदर्शनी दिसून आलेले आहे आणि लवकरात लवकर ते मुलं ताब्यात घेण्यात घेतली जातील.